महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची किती गंभीर परिस्थिती आहे, महाराष्ट्रातला शेतकरी व्यथेने किती ग्रसलेला आहे, समस्याने किती ग्रसलेला आहे, महाराष्ट्रात शेती करणं परवडतंय का याचं उदाहरण आपल्याला मागच्या 2 दिवसापूर्वी सोशल मीडियावरती, टीव्हीवरती होत असलेल्या प्रसिद्ध होणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून आलेलं आहे. एका शेतकऱ्याची व्यथा या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राने शेतकऱ्याची व्यथा जाणून घेतलेली आहे, शेतकऱ्याची परिस्थिती जाणून घेतलेली आहे. या शेतकऱ्यावरती ही वेळ का आलेली आहे असा मोठा प्रश्न उपस्थित केला जातोय. मराठवाड्यातल्या लातूरमधील पवार नामक शेतकऱ्याची ही व्यथा समोर आलेली आहे. 70 ते 80 वर्षाचे वयोवृद्ध आजी आजोबा स्वतःच्या खांद्यावरती जू ठेवून आऊत वाढताना ही परिस्थिती किती भयंकर आहे हे समोर दिसून आलेलं आहे. बैल घेण्यासाठी, ट्रॅक्टरची मशागत करण्यासाठी परवडत नाही. शेतामध्ये राबल्यानंतर, शेतामध्ये काम केल्यानंतर जे पीक मिळतंय, जे उत्पन्न मिळतंय ते शेतीमध्येच लावावं लागतंय, हातात काहीच उरत नाही. म्हणून पैसे वाचवण्यासाठी ते स्वतःच्या खांद्यावरती मागील अनेक वर्षापासून जू ठेवून आऊत वाढताना ते सांगतात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या परिस्थितीवर कोणी आवाज उठवायला तयार नाही. या परिस्थितीबद्दल शेतकऱ्यांची मदत करायला कोणी तयार नाही. इथल्या शेतकऱ्याची कर्जमाफी कधी होणार याची देखील आश्वासनं आपण मागील अनेक दिवसापासून ऐकत असताना या शेतकऱ्याचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर, या शेतकऱ्याची परिस्थिती बघितल्यानंतर सगळ्याची मन हळहळली आणि या शेतकऱ्याच्या मदतीला एक अभिनेता या शेतकऱ्याच्या मदतीला धावून आलेला आहे. अभिनेता सोनू सूद यांनी त्यांना मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यांच्या एका सोशल मीडियावरच्या अकाउंटवरती त्यांनी असं म्हटलंय, तुम्ही मोबाईल नंबर पाठवा, आम्ही बैल पाठवू, असं त्यांनी आश्वासन दिल्यानंतर या शेतकऱ्याच्या मदतीला एक अभिनेता धावून आला. मात्र इथल्या व्यवस्थेतला एकही नेता असेल, एकही पुढारी असेल, तो धावून का आला नाही असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. मात्र अभिनेता सोनू सूद हा धावून आल्यानंतर शेतकऱ्याची परिस्थिती जाणून घेतल्यानंतर जे काय त्यांनी मदतीचं आश्वासन दिलं, मदत देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यावेळेस खरंच या सोनू सूद सारख्या एका अभिनेत्याचं या ठिकाणी आपल्याला कौतुक वाटतंय. नेता नाही पण अभिनेता या ठिकाणी धावून आल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये समाधान वाटत आहे. आपल्याला या घटनेबद्दल, या परिस्थितीबद्दल काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.